आज आमलकी एकादशी, तर आवळ्याचे काय काय गुणधर्म आहेत, तसेच हा छोटासा आवळा किती गुणकारी आहे याबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्याचा उपयोग चेहऱ्यासाठी, केसांसाठी हा जनरली होत असतो. या व्यतिरिक्त सुद्धा आवळ्याचे असे काही गुणधर्म आहेत की म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत तो किती उपयुक्त आहे, कोणत्या मात्रेत आवळ्याचं सेवन करावं, जास्त प्रमाणामध्ये आवळ्याचं सेवन केल्यावर त्याचे आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होतात, तसेच आवळा आपण कोणत्या कोणत्या स्वरूपात घेऊ शकतो आणि कशासोबत आवळा खाल्ल्याने त्याचे काय गुणधर्म वाढतात, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आवळा यालाच Indian gooseberry असं म्हणतात. आवळा हा व्हिटॅमिन सीचा रिचेस्ट सोर्स समजला जातो. आवळा हा नियमितपणे वापरल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, डोळ्यांचे आरोग्य सुधारते, त्वचेचे आरोग्य सुधारते, तसेच रक्त शुद्ध करण्यास मदत करते. असे अनेक गुणधर्म आवळ्याचे आयुर्वेदामध्ये सांगितले आहे. आयुर्वेदामध्ये आवळ्याला वयस्थापन म्हणजे तारुण्यपण टिकून ठेवणारं एक आधुनिक भाषेमध्ये एक प्रकारचं टॉनिकच आहे. आवळा हा चवीने आंबट जरी असला तरी पित्तावर खूप अतिशय उत्तमरित्या काम करतो. तसेच वाढलेल्या वातालाचं शमन देखील करण्यास मदत करतो. आता आपण बघूयात की आयुर्वेदामध्ये आवळ्याचे काय काय फायदे सांगितले आहेत. तर दीपन म्हणजे जर तुमचा जाठराग्नी कमी असेल, भूक कमी लागत असेल किंवा जेवण जे आहे ते व्यवस्थित पचत नसेल तर अशा अवस्थेमध्ये आवळा खाणं हे अतिशय उत्तम आहे. हा जो आवळा आहे तो पाचकाग्नी वाढवतो, आपल्या खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन करतो. अपचनसारख्या समस्या असतील तर त्या देखील कमी करण्यास मदत होते. तसेच व्यवस्थित पचन झाल्यामुळे शौचास साफ होण्यास सुद्धा मदत होते. आवळा हा गरम पाण्यासोबत घेतल्यावर रेचन म्हणजे शौचाला साफ होण्यास मदत करतो.
आवळा हा वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. वजन का वाढतं? कारण की एखाद्या व्यक्तीची चयापचय क्रिया ही खराब होते, मेटाबॉलिझमच खराब होतं, अन्न व्यवस्थित पचत नाही आणि त्या अन्नाचं रूपांतर हे फॅटमध्ये, चरबीमध्ये होत असतं, म्हणून वजन वाढतं. जर चयापचय क्रियाच व्यवस्थित झाली तर वाढलेलं वजन हे आटोक्यात आणू शकतो. तर जे चयापचय क्रियावर हा जो आवळा आहे तो व्यवस्थित काम करतो. चयापचय क्रिया सुधारली की वजन आपोआपच नियंत्रणात येतं. जर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी आवळ्याचं सेवन करायचं असेल तर कोमट पाण्यामध्ये 1 चमचा आवळ्याची पावडर किंवा त्रिफळा ज्याच्यामध्ये आवळा आहे ती पावडर 1 चमचा टाकून रोज रात्री घ्यावं. त्यामध्ये तुम्ही अगदी कोमट पाणी असेल तर त्यामध्ये 1 चमचा मध सुद्धा टाकू शकता किंवा जे आपलं खायचं तीळ तेल आहे ते सुद्धा त्यामध्ये 1 चमचा टाकावं. त्याने वजन कमी करण्यास खूप मदत होते. जर तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलं असेल, रक्तातील चरबी वाढली असेल तर अशा वेळी सुद्धा आवळ्याचं सेवन करणं हे खूप उपयोगी ठरतं. चयापचय क्रिया सुधारली तर अतिरिक्त चरबी होणार नाही आणि जेणेकरून आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढणार नाही. म्हणून आवळा हा नित्य सेवनासाठी उपयुक्त सांगितला आहे. जर तुम्हाला जुलाब लागले असतील, वारंवार शौचास होत असेल तर अशा वेळी घरच्या घरी तुम्ही आवळ्याच्या पावडर थोडंसं प्रमाणामध्ये कोमट पाण्यामध्ये सोबत देऊ शकता, जेणेकरून आवळ्याचा जो कषाय रस आहे त्याच्यामुळे जुलाब कमी होण्यास मदत. बऱ्याच जणांना जेव्हा अतिसार होतो, त्याच्यासोबत आव पडते, तेव्हा पोटामध्ये मुरडा मारतो, तर अशा वेळेस आवळा चूर्ण देण्याने सुद्धा फायदा होतो. आवळा जे आहे ते अँटीस्पाझमोडिक म्हणून काम करतं, तसेच कषाय रसाचं असल्यामुळे अतिसार या म्हणजे वारंवार जे जुलाब होतात ते नियंत्रणास आणण्यास. जर तुम्हाला वाढलेल्या वातामुळे संधिवात झाला असेल, त्या ठिकाणी सूज असेल, वेदना असतील तर अशा वेळेस ह्या ज्या वेदना आहेत, ती सूज आहे ती कमी करण्यासाठी देखील आवळ्याचा वापर केला जातो. सोबत काही इतर औषधींचा देखील वापर केला जातो. कर्करोगामध्ये सुद्धा आवळ्याचा वापर केला जातो. आवळ्याच्या व्हिटॅमिन सी युक्त असल्यामुळे ज्या किलर पेशी असतात त्या वाढतात आणि कर्करोगामध्ये जे सेल डुप्लिकेशन सारखं सारखं वारंवार होत असतं ते नियंत्रणात आणण्यास मदत होते. मधुमेही रुग्णांसाठी देखील आवळा हे अतिशय उत्तम औषध म्हणून सांगितलं आहे. आवळा आणि त्याच्यासोबत हळद असं तुम्ही रोज अर्धा अर्धा चमचा एकत्र मिक्स करून सकाळी घेतल्यास आपल्या रक्तातील जी ग्लुकोजची पातळी आहे ती कमी होण्यास मदत होते. आवळा हा चयापचय क्रिया सुधारतो, त्याच्यामुळे कार्बोहायड्रेट जे असतात त्याचं व्यवस्थित पचन होतं आणि रक्तातील जी ग्लुकोज आहे त्याची लेवल कमी होण्यास मदत होते.
आवळ्याचं सेवन की कशा प्रमाणात करावं हे देखील महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अतिप्रमाणात आवळा खाल्ला तर त्याचे सुद्धा दुष्परिणाम होऊ शकतात. तर आवळा हा कषाय रसाचा असल्यामुळे म्हणजे तुरट असल्यामुळे त्वचेमध्ये कोरडेपणा येऊ शकतो. आवळ्याचा रस तुम्ही रात्री जर घेतला, आवळ्याचा रस हा थंड आणि तुरट असल्यामुळे तुमचा घसा पकडू शकतो, खोकल्यासारखे विकार होऊ शकतात. खोकला किंवा सर्दी असल्यावर आवळा घेणं सहसा टाळावं. आवळा हा रक्तातील ग्लुकोजची पातळी लवकर कमी करतो, त्याच्यामुळे मधुमेही पेशंटमध्ये आवळ्याचा वापर हा काळजीपूर्वकच केला पाहिजे. जर तुम्हाला केस गळणे, केस पांढरे होणे किंवा केसांमध्ये कोंडा यासारख्या समस्या असतील तर तुम्ही आवळ्याचं सेवन करू शकता आणि आवळ्याचा लेप सुद्धा आपल्या डोक्याला लावू शकता. त्यामुळे आपल्या डोक्यातला जो कोंडा आहे तो कमी होण्यास मदत होते. तर या ठिकाणी 1 किंवा 2 चमचे आवळ्याचं चूर्ण आणि 1 चमचा दही असं मिक्स करून आपल्या केसांमध्ये लावावं आणि 15 ते 20 मिनिटांनी डोकं धुवून. तुम्हाला तारुण्य पण टिकून ठेवायचं असेल, वृद्धत्व उशिरा आणायचं असेल तर अशा वेळी रोजच्या रोज आवळ्याची जी पावडर आहे ती मध आणि तूप या दोघांचं विषम प्रमाण ठेवावं, कारण की मध आणि तूप समप्रमाणात घेऊ नये. तर अशा प्रकारे रोजच्या रोज तुम्ही आवळ्याचं सेवन केलं तर तारुण्य पण टिकून राहतं. किंवा आजकाल बाजारामध्ये आवळ्यापासून बनवलेले च्यवनप्राश देखील मिळतात, ते तुम्ही रोजच्या रोज रसायन म्हणून सकाळच्या वेळी 6 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता घेऊ शकता. जर कुठल्याही मार्गाने रक्तस्राव होत असेल, कुणाचा नाकाचा घोळाना फुटतो किंवा मूळव्याधीमधून रक्त पडत असेल तर अशा वेळी आवळ्याचा वापर करावा. आवळ्याच्या तुरट रसामुळे रक्तस्राव थांबण्यास मदत होते. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आवळा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतो, तर अशा वेळी ते आवळ्याचा रस काढावा. त्यानंतर त्याच्यामध्ये तीळ तेल किंवा खोबरेल तेल हे मिक्स करून आणि जो आपण रस काढला आहे तो रस, त्याच्यानंतर जे आवळ्याचं जे उरलेला चोथा आहे तो चोथा असं सर्व एकत्र करून छानपैकी तेल कडून घ्यावं आणि हे तेल केस पांढरे होणे, केस गळणे, जर पित्त प्रकृती असेल अशा लोकांमध्ये केस विरळ असतात किंवा केस वाढत नाही तर अशा वेळी हे बनवलेलं आवळ्याचं तेल हे अतिशय उत्तम असं ठरतं. ज्या स्त्रियांना मूलबाळ होत नाही, बरेच वर्ष झाले लग्नाला तरीसुद्धा गर्भ राहत नाही, तर अशा वेळीस रोजच्या रोज आवळ्याचं पावडर खाणं हे लाभदायी ठरू शकतं. सोबत तुम्ही अजून आयुर्वेदिक औषधीसुद्धा घेऊ शकता, परंतु कमीत कमी तुम्ही आवळ्याचं पावडर जरी घेतलं तर तुम्हाला फायदा हा नक्कीच होईल.
आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे कोलॅजिनची निर्मिती होते आणि आपला जो चेहरा आहे तो टवटवीत होतो. म्हणून अधूनमधून आवळा दह्यासोबत किंवा मधासोबत किंवा साईसोबत आपल्या चेहऱ्याला त्याचा लेप लावावा, जेणेकरून आपलं जे चेहऱ्याची तुकतुकी आणि जी चकाकी आहे ती वाढण्यास मदत होते. अशाच प्रकारे डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील आवळा हे खूपच हितकर म्हणून सांगितलं आहे. आवळायुक्त असलेला जो त्रिफळा आहे त्याने सिद्ध केलेलं तूप हे डोळ्यांसाठी त्रिफळाघृत म्हणून आयुर्वेदिक औषध बाजारामध्ये मिळतं. त्याचं एक एक चमचा सेवन तुम्ही रोज करू शकता किंवा आवळ्याची पावडरचं सेवन जरी केलं तरी डोळ्यांसाठी हितकर ठरलं जातं. याच्यामुळे मॅक्युलर डिजनरेशन असेल किंवा डोळ्यांची दृष्टी कमी असेल, डोळ्याला चष्मा लागला असेल तर चष्म्याचा नंबर देखील कमी व्हायला मदत होते. जर कुठल्याही प्रकारची त्वचा विकार असेल, खाज, खरूज, तर अशा वेळी आवळ्याची पावडर ही तेलामध्ये मिक्स करून लावावी. त्यामुळे त्वचेची जी खाज आहे, त्वचा विकार आहे ते कमी होण्यास मदत होते. आता पाहूयात की आवळ्याचा वापर कशा पद्धतीने करावा. तर बाजारामध्ये जो आवळा मिळतो त्या आवळ्याची तुम्ही कॅन्डी बनवू शकता. लहान मुलं आवळा किंवा आवळ्याचा रस किंवा आवळ्याची पावडर खाण्यास सारखी नको नको म्हणतात, तर अशा वेळेस तुम्ही आवळ्याची कॅन्डी आपल्या लहान मुलांना देऊ शकता, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये सुद्धा आवळा जाईल. किंवा बरेच जण मुरंबा बनवतात, त्यानंतर तो जो आवळा आहे तो वाळवून त्याला थोडंसं सैंधव मीठ लावून त्याची आवळ काठी बनवू शकता किंवा आवळ्याचं लोणचं देखील बरेच जण बनवतात. तर लोणचं हे थोडंसं कमी प्रमाणातच खावं. जेव्हा अपचन असेल किंवा भूक लागत नसेल अशा वेळी एक किंवा दोन त्याचे जे पाकळ्या असतात तेवढे तुम्ही लोणचं खाऊ शकता. त्यानंतर आवळ्याचा ज्यूस देखील जेव्हा हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळे मिळतात अशा वेळी तुम्ही आवळ्याचा ज्यूस देखील घेऊ शकता. अशा प्रकारे जो आवळ्याचा कोणत्या स्वरूपात तुम्ही घेणार आहे तर त्या स्वरूपानुसार त्याची क्वांटिटी किती असावी ते सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही अख्खा आवळा खाणार असाल तर दिवसातून एक किंवा दोनच आवळे खावे. कॅन्डी खाणार असतील तर तुम्ही दिवसातून 2-3 आवळा कॅन्डी खाऊ शकता. आवळ्याचा मुरब्बा जो असतो तो 1 किंवा 2 चमचे दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. आवळ्याचं लोणचं 1 किंवा 2 फोडी दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. आवळ्याची जी पावडर आहे ती अर्धा ते 1 चमचा दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. त्यामध्ये आवळ्याच्या टॅबलेटसुद्धा मिळतात, तर 1 किंवा 2 टॅबलेट दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. आवळ्याच्या कॅप्सूलसुद्धा मिळतात, तर त्या देखील 1 किंवा 2 दिवसातून 2 वेळा घेऊ शकता.
अख्खा आवळा खाणार असतील तर ते अख्खा आवळ्याच्या पाकळ्या त्या बाजूला करून त्याला थोडंसं सैंधव मीठ लावावं आणि जेवणाच्या आधी खावं. यामुळे हायपर ॲसिडिटी कमी होण्यास मदत होते. अपचन असेल तर अपचन सुधारते. त्याचा रस घेणार असतील तर आवळ्याचा रस 1 किंवा 2 चमचे घेणार असतील तर तेवढंच त्यामध्ये पाणी टाकावं. फक्त प्लेन रस नाही घेऊ नये. असं तुम्ही दिवसातून 2 वेळा रस घेऊ शकता आणि हा रस जेवणाच्या आधी घ्यावा. चूर्ण देखील तुम्ही अर्धा ते 1 चमचा मधातून किंवा कोमट पाण्यातून जेवणाच्या आधी घेऊ शकता. जर तुम्हाला मलावष्टंबासारखा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्रिफळा चूर्ण रात्री झोपायच्या आधी 1 चमचा कोमट पाण्यातून घेऊ शकता. जी कॅप्सूल असते ती किंवा आवळ्याची जी गोळी मिळते ती 1 किंवा 2 गोळी जेवल्यानंतर गरम पाण्यासोबत घ्यावी. तर अशा प्रकारे बहुगुणी आवळा तुम्ही कशा प्रकारे सेवन करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.